नमस्कार मंडळी, आज पाहू शकता आम्ही भर दिवाळीच्या दिवशी सुद्धा शेतकरी कामं करत आहे. शेतकरी पाणी दाखवल्यामुळे शेतकरी राजा खूप संकटात सापडलेला आहे आणि जे आलेला माल आहे ते पण हातातून जात आहे. जे मक्का पंगवील होती ते जमा करणे चालू आहे. आणि पाहू शकता मित्रांनो, शेतकरीवर खूप मोठे संकट आहे. शेतकरीला मदत करण्याची खूप गरज आहे. पाहू शकता तुम्ही, दहा ते पंधरा वीस वर्षा अगोदर सोयाबीनला चार हजार भाव होते, आज बी तेच भाव आहे. शेतकरीचे भाव वाढल्या नसल्यामुळे खूप शेतकरी संकटात आहे. आणि इतर माल बघा तुम्ही, दहा ते वीस वर्ष अगोदर पेट्रोल तीस पस्तीस रुपये लिटर होते, आज किती भाव आहे. सोन्या चांदीला भाव पस्तीस हजार रुपये होते, आज बघा काय भाव आहे. खूप भाव वाढलेले आहे आणि शेतकरी राजाचे भाव नाही. आमदार खासदारांचे पगार पंचवीस वर्ष अगोदर पन्नास हजार होते, आज ला लाख दीड लाख रुपये पगार झालेले आहे. आमदार खासदार सगळ्यांचे पगार वाढलेले आहे, पण शेतकरी राजा खूप संकटात आहे. शेतकरीवर कोणीच विचार करणार नाही आहे. मित्रांनो, पाहू शकता शेतकरी दिवाळीच्या दिवसासुद्धा लोक दिवाळी साजरा करत आहे, दिवे लावत आहे प आणि जोरदार फटाके फोडून साजरा करत आहे. शेतकरी राजा आमच्या शेतात राबत आहे. खूप शेतकरी शेतात काम करत आहे. आज आज दिवाळीच्या दिवशी तुम्ही आज बघू शकता पूर्ण शेतात लोक कामं करत आहे.